फोटो काढायचं होता.
फोटो काढायचं तर तेव्हा तर बाहेर कडे जाहिरात करीत आहे.
बॅकग्राऊंड पहा आधी फोटो काढायचे.
इथं पडद्याजवळ नसता आला का आपल्या
हा का का हो सर, पडदे मध्ये पडदे पार्लरचे पडदे पुढं ना.
पडद्यापाशी?
शटर उघड आधी म्हणजे उजेड येईन मध्ये.
मला दाखव नंतर आपण डिसाईड.
हा काढून बघा आधी.
कोणी बसल पडदा.
पडदा का या यांच्याच कचरे ताई होते धरू लागेल पाहिजे.
हो ना,
हम्म.
नाही छान आहे, नाही काय अडचण नाही.
ती खुर्ची घे पाठीमागे रे.
नंतर तू थोडंसं बॅकग्राऊंड इंटरनलमध्ये मस्त सेटअप आहे आता.
हम्म. हा अजून पी ओ पिन ते पण बाकी.
हा थांबा कसं.
तुल तुला नाही खायचं ना?
पण व्हिडिओ बंद नाही होऊन जायचा.
धर.
काय काय मी ना आता मटकीची भाजी बनवते, काळी मटकी.
नाही खायचं जाऊ दे मग.
आज
मानव मी पाय मग.
खाऱ्या मॅन आहे तू.
खायला नाही
दादा यावेळेस का बरं बदलावल्या खाऱ्या तू दरवेळेस?
तो दरवेळेस वेगळ्या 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 वेगळ्या.
कमून करतो काय ना असा?
आज लय काम आहे बाई. आज बी चालू आहे आमचे वेपर्स. उद्या काटळ शेव करायची. तीन दिवस केले आम्ही वेपर्स. लय ऊन लागते. इकडे ना आता कस्टमर चालू होते आणि मी कस्टमरला हेअर कलर लावून दिलता आणि वॅक्स करत होते आणि मम्मीने इकडे हेअर कट करते आता. Step with layer hair cut आहे, तर हेअर कट मम्मी छान करते, त्याच्यामुळे ना मम्मीच करते हेअर कट. कापलं ते.
पाहून घेतलं होतं मी.
एका साईडने थोडंसं मागे वाटतंय.
नाही मी ती त्या बाईला म्हटलं ते पाहून द्या म्हणलं.
आती बाई काय मध्ये शिरून पाहिन त्याच्या
म्हणजे असं एका मला एका ठिकाणी एक दाबेल असं नाही का दाबलं, मग मी ते नाही घेतलं म्हणलं, नका देऊ म्हणलं, हे बदलून द्या म्हणलं.
मग तसंच आहे. तू जेवण कर आणि मग खाय आता. आम्हाला आहे ना आता सगळं घर आवरून घ्यायचं व्यवस्थित, कारण इतका पसारा झाला आहे. सगळी का साड्या आणि ते पडलेल्या कस्टमरचे कपडे आणि ते. आता आहे ना पहिले मम्मी आणि मी ना तेवढं हॉल आवरून घेते. चार वाजून गेले तर एवढं ऊन आहे ना बाहेर, बापरे डेंजर गरम होतंय. तर आता आहे ना मी आणि मम्मी ना एवढा सगळा पसारा व्यवस्थित आवरून घेतो. इकडं सगळे फॉल आणि ते पडलेले ते व्यवस्थित आवरून घेतो.
एक साईडनी मग
नाही पिको बाकी आहे. आता आहे ना ज्या झालेल्या आहे त्या साड्या जास्त त्याच्या पिशवीत घालून इकडे नाही या दोन झालेले. फोन आलाय. मी ना आता ब्लाऊज शिवते.
म्हणजे एवढं मम्मीने शिवायले मी बसले आताच. असंच मूड आला ब्लाऊज शिवायचा बसले. एवढी पट्टी लय मोठी नाही ना होणार ही.
नाही, बरोबर होती.
पुढून काट येते. देऊ डायरेक्ट मुरपणमध्ये.
दापटीप दिली ना.
या ब्लाउजांचं भारी काम आहे, हात शिलाई नाही काहीच नाही.
मग
इतक्यात होतं. पायपिंग पण नाही, पुढून नाही पाठीमागून नाही पायपिंग. दुसरा भाग लई गोंधळ झाला इथं. थांब, ही कमी येईन वाटतं. नाही ना,
दोन्ही सारख्याचे.
ही लई मोठी पण.
कमी कर ना थोडीशी मग.
मग ते तिरकच होणार आहे गोट मग.
दर तिथं सारखं. हां, तिथं सारखं पकडायचं. मग खाली किती वरती फोल्ड ना फोल्ड करायला.
हे काय भरपूर.
हां.
ती एक पट्टी कोणतरी लहान मोठी होती ना.
खाली तिरपी आली पाहिजे. जाऊ दे.
का ग कोणती पट्टी ती लहान मोठी होती?
काय माहिती ते लावले उकळून.
काळू असंच मशीन उभा राहिला डायरेक्ट मशीन.
पण मा पाय माझा खाली राहतो मशीन, पाय तर दाबत नाही पुढं काही, किती वजन पडलं तरी.
काळू काळू
असू दे ना, पुढं जाऊ ना, आपला पाय खाली दाबेल राहत ना आपण पाय.
काळू काळू.
हां, काळू.
मग मी पाय काढून गेलो होता ना.
हां, मग असं म्हण ना, तू पाय काढून गेला तू.
मग मी थांबेल होते आणि तो आला आणि लागला मशीन चालवायला. तिकडं गोपाल दादाचं चालू राहतं. मला आई करायलाच लय आवडत. एक शिक दोन तीन चार
बारीक टिप कर आईला, दोन कर.
बस का का अजून?
करा.
बापरे, झाली ना,
मागं पुढं कर.
केलं ना. पोरींला आयत जमत नाही क्लासच्या.
एवढे नको बोटं लावू त्याला.
लय वेळा नाही करायचं का?
नाही, एकदाच एखाद्या याला ठीक आहे, पण मग आधीच तिथं स्टॉप करायचं ना मग आपण.
मम्मी ना आता ब्लाऊज डिझाईन बनवते. मी थोडंसं जोडून दिलं तिला पट्ट्या बिट्ट्या, आता परत तिला बसव. मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे आता. इकडून एक दे टीप, म्हणजे असं उचाकणार नाही.
हम्म, खडू पाहत होते का मी?
जाऊ दे, आधी देऊन घे इथं. खडू काय अंदाजे दे ना लावून.
ते म्हणजे मध्ये आलेलं काम कसे
तिकडं नाही ग, काढायला टीप म्हण.
कडाला डायरेक्ट प्लेटवर नाही ग बाई.
हम्म. ते उचकन लई.
नाही ना, इकडं पाय ना खाली याच्या याच्यावर डिझाईनच्या कडावर ना. हां बरं, आली का मग? दे ग, तसं नाही, अंदाजे पण देईन मी.
लावा अंदाजेच.
पण मग आहे ना अशी इथं
हम्म. खालून लावायचं.
खालून लावते, कशी लाव ते उलटी होईल. नाही बरोबर. हे पण घेऊ दे थोडी फिटिंगमध्ये जाईल थोडीशी.
हम्म.
हां तेच म्हणते, मला अंदाज बघू द्या. ही लेस आणि ती लेस सारखीच आहे ग दीदी वरची डिझाईन, मला असं वाटतंय का नाही, फक्त हिला पुढं फ्रील आहे. सिम्पलच गळे लागत होत त्यांना, लई असं हे नव्हतं आवडत जास्त.
हम्म.
आला का?
छोट्याच गॅसवरती होती.
नको राहू दे.
मला वाटलं उभं घेऊन राहिले, मस्त वांगे दाखवत होते. आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत मस्त. लय दिवसाचं आम्ही बनवलंच नाही. हे डायरेक्ट त्याच्यात पडलं बाई.
राहू दे ना.
तेलामध्येच आता परतून घेते. मम्मी तुला आठवतं का अशा खापा नव्हत्या करेल तेव्हा आळाई गेली होती एकदा, तू पाहिलं होतं, बरं झालं नाही तर काय.
हम्म.
तसं कापून लगेच करा आणि पटकन शिजात्या बी ते. तर वांगे मस्त वाफले का मम्मी, त्याचं भरीत बनवायचं. कांदा घालायचा का नाही?
मग
गॅस फुल ठेवू का? का कमी करू?
थोडा वेळ थोडा वेळ राहू दे फुल.
ते दळेल मिरचीच घालायची एवढी तिखट,
ए लय छान आहे ती. हम्म. तशीच छान वाटते. लसणाची मिरची आहे ती.
लय डेंजर काटे या वांग्याला.
अगं तेच छान लागतं काटळी वांगे
ही मिरची लय तिखट आहे.
लसणाची.
बाबू
डबा केलाय लसणाची चटणीचा असं छान.
नाही आता तू हलवायचं मग डायरेक्ट इथंच याला सोडायला. मम्मीने ना देवसेना बाई केली.
लेस लावते ना तिला ती
सोपी ना, फक्त पुढं चुन्यान
हम्म सोपी.
नाही का? लय वाया जाईन का ग लेस?
हम्म. तेवढा काठ पूर्ण लावायचा आहे मला असं वाटतं ही पट्टीच उसवून आणि पूर्ण मोठा उसवून नाही हिला जॉईंट देते मी पुढं.
पूर्ण मोठा काठ का? म्हणजे पूर्ण मोठा काठ म्हणजे
हे एवढं जाईन ना वाया.
काय नाही होत ना त्याला. म्हणजे कसं जॉईंट म्हणते काय ना.
ती उभी गळ्याची पट्टी होती, कापली होती तू? नाही ना?
मी नाही, तूच दिल ती.
तू नाही म्हणे का उभी गळ्याची पट्टी लांब.
या बाई इथे
हा तीच लावते.
इकडे ना काळूला डायरेक्ट ताजं ताजं दूध द्यायचं चालू चालू आहे. दादा दूध घेऊन आला आणि लगेच काळूला. बाई मज्जा आहे पोराची. मग पोरगाचे ते
थोडी लय बसकन होती तर बरं का तू
वर घे ना थोडे.
लय थोडंसं दे.
खाली जाईन प्लेटीच्या.
दादूला आणि मला ना तर किराणा करायला जायचंय. तुला यायचं काळ्या?
बस ते गरम झालं का जरे काळू, गरम झालं का परत देईन. चाल.
दे इकडे. लय दूध दिलं मम्मी, त्याला खापणार नाही.
नाही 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 पेन ते चाल.
कुठे आहे ग?
ऐ चाल.
कुठे गेल ते? त्या बाई त्याला किटली कळाली.
किटलीच कळती फक्त बरं का.
दा दाखवून त्याला ती प्लेट वरती ठेव.
हा ठेवते जवळ.
ही प्लेट येडायलय.
किटलीच कळती का रे काळू तुला?
पिशवी मग पिशवी मन कोलगेट आणि ते आणायचंय.
किराणा हे कोलगेट, विम बारचं लिक्विड.
किती पावशेर.
काय का कॉकचा त्यालाच ड्रम आहे ना, तुम्हाला विचारलं होतं मी. मग एक द्या तेलाचा ड्रम, हे द्या शाबू तांदूळ द्या अर्धा किलो. तिकडं मम्मीने ना वांगे ना हे करून ठेवले, चंद्रून चांद्रून असे काय म्हणतात ते मिक्स केले ते. इकडं आहे ना कांदा परतू राहिला, तर त्या कांद्यामध्ये मिरची टाकीते, लसूण आणि मिरची दाबी सगळी टाकू ती.
किती?
बापरे,
हां, परतू दे ना कांदा.
इकडं टरबूज खाणं चालू. हे काय परतलं ना, हे काय
जाऊ दे, खाऊ त्याला. परतलं ना. मीठ नाही घेतलं दादू आज.
हळद नाही टाकली, काही काही सगळं शेंगदाणे ती टाकीत होती,
काय टाकी त्या?
शेंगदाणे
शेंगदाणे.
सगळे देव टाकून आता ते तिखट वास.
हां.
गप ना.
हा हो,
तुमचा जमा काय झाला?
त्या पावभाजीच्या याने जर दाबले असते ना वांगे अजून भारी झाले.
हम्म.
हे असं मस्त राहिले. घेते का ते पावभाजीचं? आता झाले पाहिजे बारीक सगळे.
ओ बाबू बाई. चावल. पाय सोड. सोड.
चावायला पाहिजे चांगलं, चावायला पाहिजे चांगलं. काळ्या धर त्याला.